मंडळी, अवलिया अब्जाधीश उद्योगपती Elon Musk याची Tesla ही इलेक्ट्रिक कार बनवणारी कंपनी उद्योगासाठी आता भारतात येणार अशी बातमी काल माध्यमांमध्ये झळकली आहे आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली. मुळात जगभरात कार उद्योगांमध्ये धुमाकूळ घालून आपला दबदबा निर्माण केलेल्या Tesla या कंपनीला भारताचं मार्केट या आधीपासूनच खुणावत होतं. अशातच काही दिवसांपूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिका दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी Elon Musk याची भेट घेतली होती. खरं तर त्या बैठकीनंतरच या सर्व घडामोडी घडत असून पंतप्रधान मोदींनी टेस्लाने भारतात उत्पादन सुरू करावं अशी इच्छा होती. परंतु Elon Musk सध्या तरी जर्मनीतील बर्लिन येथील त्यांच्या प्लांटमधूनच या गाड्या भारतात आयात करू इच्छितात असं सांगण्यात येत आहे. शिवाय टेस्लाने मुंबई आणि दिल्लीमध्ये नोकर भरतीसाठी जाहिरातही प्रसिद्ध केली असून Tesla मुंबईमधील बीकेसी मध्ये आणि दिल्लीमधील एरोसिटीमध्ये शोरूम उघडणार असल्याचं समजत आहे. म्हणजे भारतात Tesla आणण्यासाठी मस्क अनेक वर्षांपासून प्रयत्न करत होते आणि आता त्यांचं हे स्वप्न लवकरच सत्यात उतरणार असल्याचं दिसत आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र नाराजी व्यक्त केली असून भारत अमेरिकेतील वस्तूंवर जरा जास्तच कर लावत आहे आणि हे चुकीचं आहे. शिवाय मस्क जर भारतामध्ये Tesla घेऊन गेले तर ते अमेरिकेसाठी चुकीचं ठरेल असंही ट्रम्प म्हणाले. म्हणजे या सगळ्याच पार्श्वभूमीवर खरंच Tesla भारतात येणार आहे का? आली तर त्या गाडीची भारतात किती किंमत असेल? शिवाय याबद्दल ट्रम्प नेमकं काय म्हणालेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, तसं बघितलं तर Tesla दोन हजार एकवीस पासून भारतात आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसून आलेलं असून आजपर्यंत त्यांना भारतीय मार्केटमध्ये शिरता आलं नव्हतं. पण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकताच अमेरिका दौरा केला होता. त्यावेळी मोदींनी अमेरिकेत टेस्लाचे प्रमुख Elon Musk यांचीही भेट घेतली. या बैठकीनंतर टेस्लाचं प्रोडक्शन भारतात करण्याबाबत परत चर्चा सुरू झाल्या. शिवाय यासाठी महाराष्ट्र आणि गुजरातमधील काही जागाही निश्चित झाल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे Tesla आता भारतात आपलं प्रोडक्शन सुरू करण्याबाबत अतिशय गंभीर असल्याचं समजतंय. दुसरीकडे या चर्चांदरम्यान Elon Musk यांचे जवळचे मित्र आणि अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प मात्र या गोष्टीला विरोध करताना दिसून येत आहेत. याबद्दल एका माध्यमाला मुलाखत देताना ट्रम्प यांनी भारतावर सरळ आरोप केला होता की भारताने अमेरिकेच्या वस्तूंवर खूप जास्त कर लावला असून भारताने जर हे कर कमी केले नाहीत तर अमेरिका ही भारताच्या वस्तूंवर तितकाच कर लावेल. शिवाय एलॉन मस्कने भारतात प्लांट उभारला तर ते अमेरिकेसाठी खूप चुकीचं ठरेल असंही ट्रम्प यावेळी म्हणाले. दरम्यान ट्रम्प यांच्या या मतामुळे सध्या तरी टेस्लाचं प्रोडक्शन भारतात होण्याची शक्यता कमीच दिसत असून सध्या Tesla भारतात गाड्या इम्पोर्ट करून आपला व्यवसाय करेल असं या क्षेत्रातील जाणकार सांगताना दिसत आहेत. म्हणजे कंपनी सध्या त्यांच्या जर्मन प्लांटमध्ये तयार होणाऱ्या गाड्या भारतात आणण्याची तयारी करत असून माध्यमात सुरू असलेल्या चर्चेनुसार tesla सुरुवातीला भारतात मोठ्या प्रमाणात आयात सुरू करणार नाही, कारण भारतीय बाजारात आधीच ईव्ही कार उपलब्ध आहेत. त्यामुळे tesla प्रथम येथील बाजारपेठेत आपलं अस्तित्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करेल आणि त्यानंतर हळूहळू आपला बिझनेस वाढवेल. एका अंदाजानुसार सध्या दरमहा एक किंवा दोन मालवाहू जहाजं टेस्लाच्या गाड्या घेऊन भारतात येऊ शकतात. या गाड्यांना गुजरातमधील कांडला किंवा मुंद्रा बंदरावर उतरवलं जाईल. याशिवाय मुंबई बंदर सुद्धा यासाठी चांगला ऑप्शन असल्याचं सांगण्यात येत आहे. या संदर्भात मुंबई बंदर प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि कांडला येथील पंडित दीनदयाल पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष सुशील कुमार सिंग यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की भारतात tesla आयात करण्यासाठी दोन पर्याय आहेत, गुजरात आणि मुंबई. इतर राज्यांशी बंदर जोडणी आणि जलद वाहतुकीच्या दृष्टीने गुजरातची बंदरं टेस्लासाठी सर्वोत्तम पर्याय असून सध्या आम्ही या प्रकारच्या मालवाहतुकीची हाताळणी करण्यास पूर्णपणे तयार आहोत. दरम्यान समुद्रामार्गे आणलेल्या या गाड्या त्यानंतर मुंबई आणि दिल्ली येथे दोन शोरूममध्ये विक्री करण्यास ठेवण्यात येतील असं सांगण्यात येत आहे. म्हणजे माध्यमात असलेल्या चर्चेनुसार टेस्लाने भारतातील आपल्या शोरूमसाठी जागाही निवडली असून मुंबईतील बीकेसी बिझनेस डिस्ट्रिक्ट आणि नवी दिल्लीतील एरोसिटीमध्ये शोरूम उघडण्याचा त्यांचा प्लॅन असल्याचं सांगण्यात येत आहे. शिवाय यासाठी टेस्लाने भारतात भरती प्रक्रियाही सुरू केली असून सतरा फेब्रुवारी रोजी टेस्लाने लिंक्डइनवर तेरा पदांसाठी ॲडव्हर्टाईज दिली होती. यामध्ये ग्राहक सेवा आणि बॅक एंड ऑपरेशनशी संबंधित पदांचा समावेश आहे. या सगळ्या गोष्टींमुळेच tesla लवकरच भारतात प्रवेश करू शकते अशी सध्या कार मार्केटमध्ये जोरात चर्चा आहे. शिवाय भारतात लॉन्च केलेल्या या कारची किंमत एकवीस लाख रुपयांपासून स्टार्ट होईल असं सांगण्यात येतं. भारतात आपला बिझनेस चालू करण्याच्या या सगळ्या प्रोसेस एकदम फास्टमध्ये चालू असून येत्या काही महिन्यातच भारतात टेस्लाचं आगमन होईल असं सांगण्यात येत आहे. म्हणजे या वर्षाखेरीस अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा भारतात दौरा होऊ शकतो असं राजकीय जाणकार सांगतायत. त्यावेळी ट्रम्प यांच्यासोबत Elon Musk भारतात येण्याची शक्यता असून त्यानंतर भारतात टेस्लाचं मॅन्युफॅक्चरिंग करण्याबाबत आशादायक पावलं पडतील असा अंदाज या क्षेत्रातील जाणकार सध्या वर्तवत आहेत. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, सुपरियर फॅशन, दमदार परफॉर्मन्स आणि ब्रँड व्हॅल्यू या सगळ्या गोष्टींमुळे tesla जगभराच्या कार उद्योगांमध्ये धुमाकूळ घालत असून आताही भारतात धुमाकूळ घालण्यासाठी येताना दिसत असून tesla जर भारतात आली तर भारतातील कार उद्योगावर त्याचा फार मोठा परिणाम होईल असं सध्या त्या क्षेत्रातील जाणकार सांगताना दिसत आहे. पण म्हणजे तुम्हाला काय वाटतं, tesla भारतात येऊ शकते का? शिवाय भविष्यात ती भारतात आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालू करेल का? tesla जर भारतात आली तर भारतीय कार उद्योगावर त्याचा काय परिणाम होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.